हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आता मी बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेत आहे. आज मी करणार आहे आलूचे पराठे. आता मी बटाट्याची भाजी बनवून मग मी आलूचे पराठे करणार आहे. अगदी साधं सोपं. आज असं तुम्हाला नवीन शिकवणार आहे की आपण भाजी केल्यानंतर झटपट आपण आलूचे पराठे कसे बनवू शकता, तसं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर बटाटे शिजवून मी आता त्याचे वांगेला जसं आपण फोड्या कसं करतोय तसं मी बटाट्याला फोड्या करून घ्यायला लागलो आहे. चला तर मग माझा बटाटा चिरून झालेला आहे आणि बघा अशा प्रकारे मी तुकडं केलेलं आहे. मोठे मोठे तुकडं करायचे नाही बटाट्याचे, छोटे छोटे करायचे. आलूचे पराठे अगदी साधं सोपं टिफिनला पोरांना तुम्ही देऊ शकताय आणि अगदी सोपं आहे. चला तर मग पहिला मी भाजी करून घेतो बटाट्याची. चला तर आता मी कढाई गॅसवर ठेवलेला आहे आणि जिरं आणि मोहरी, तडका आल्यानंतरच कांदा आणि मिरची घालून घ्यायचं. चला चटचट आवाज आल्यानंतरच कांदा आणि मिरची घालून घ्यायचं. आता छानपैकी ह्याला जरा असं तांबूस कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं कांद्याला. हे बघा भाजून झालेलं आहे माझं. आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे, जितकं तुम्हाला लागतं तितकं तुम्ही घालू शकताय. आता एक चमचा हळद घालणार आहे. अगदी साधं सोपं बनवणार आहे मी आलूचे पराठे. भाजीवरून, बटाट्याची भाजीवरून आपण आलूचे पराठे सोपं कसं बनवू शकते, एकात दोन कसं काम करू शकते, आज मी तुम्हाला दाखवणार नवीन पद्धत. चला तर आता माझं हळद आणि मीठ घालून झालेलं आहे. आता चांगलं त्याला भाजायला लागलो आहे आणि बटाटो तुकडं करून ठेवलेलं आहे ते पण आता ह्याच्यात घालून ते भाजून झालेलं आहे आणि बटाटो आता ह्याच्यात घालून घेते. आता छानपैकी ह्याला परतून घ्या. अगदी साधं सोपं बटाट्याची भाजी आणि खूप टेस्टी पण लागते आणि घरचाच मसाला आहे, मी बाहेरचं काहीच वापरलेलं नाही आहे. आणि जे पण मी व्हिडिओ टाकतोय स्वयंपाकाचे सोपं आहे, साधं सोपंच मी टाकत आहे, अवघड काही नाही. आता वरनं कोथिंबीर घालून घ्या आणि छानपैकी ह्याला परतून घ्या. बघा कसं भाजी पण झालेलं आहे. तुम्ही असं कोरडी पण खाऊ शकताय भाकरीबरोबर, चपातीबरोबर, आणि तुम्ही कणकीत म्हणजेच आलूच्या पराठ्यात आपण करताना त्याच्यातसुद्धा तुम्ही घालू शकताय. अगदी साधं सोपं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा भाजी माझी रेडी झालेली आहे, छानपैकी शिजलेली आहे. हे बघा. चला तर आता मी करायला घेते. कणिक मळून झालेलं आहे माझं. हे बघा कणिक मळून झालेलं आहे. आता एक चमचा मी घेतलेला आहे. आता त्याला व्यवस्थित घालून घेते.
हे बघा, आता ह्याला घालून घेतले ते आलूचे पराठे. अगदी साधं सोपं बटाट्याचं पराठा तुम्ही म्हणू शकताय. हे बघा, आता कणकीत घालून आता मी लाटायला घेतो. जेव्हा आपण लाटतोय तेव्हा असं जोरात लाटायचं नाही आणि दाबून लाटायचं नाही, तो हलकं हलकं हातानं फिरवून घ्यायचं, म्हणजे लाटण्यानं. हे बघा, असं अलगद अलगद छानपैकी लाटून घ्यायचं, कारण की तुम्ही जोरात लाटला तर फुटू बी शकतंय, म्हणून अलगद त्याला लाटून घ्यायचं. हे बघा, आलूचे पराठ्याचं बघा हे कशा लाटून झालेलं आहे माझं. अगदी साधं सोपं हलका हलका हात फिरवलेला आहे मी ना लाटण्यानं. हे बघा, तव्यात घालून घेतलेलं आहे. कुणाला कुणाला आलूचे पराठे आवडतात? मला तर खूप आवडते आणि मी पिवळ्या भाजीचेच आलूचे पराठे बनवतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा, कारण की अगदी साधं सोपं आहे. बघा, मी पलटून घेतलेलं आहे आणि छान चांगलं भाजून घ्यायचं. अगदी साधं सोपं आहे. दोन्ही बाजू चांगलं भाजून घ्यायचं आलूचे पराठे आणि अगदी साधं सोपं आहे. तुम्हाला पण नक्की आवडला असेल. असंच माझा व्हिडिओ बघत जावा आणि जास्तीत जास्त शेअर पण करत जावा. हे बघा, आलूच्या पराठे तुम्हाला कसं वाटलं बघा, अगदी साधं सोपं. आणि पोरांच्या डब्यात तुम्ही भाजी बनवताना तुम्ही बनवून मुलांना घालून देऊ शकताय. हे बघा, पोरं एक एक भाजी खायला बघत नाही, तर आपण असा उपाय करून घ्यायचं. चला तर माझं <laughs> आळूचे पराठे तयार झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला आळूचे पराठे? भाजीवरून मी आळूचे पराठे झटपट बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता मी त्यात सॉस घालत आहे, हे बघा, आणि त्याला लावून लावून खायचं. कसं वाटलं? बाय. असंच व्हिडिओ बघा. बाय.